नमस्कार मित्रांनो, मी बालाजी राठोड. मित्रांनो, या जिल्ह्यांना nukshan bharpai मिळणार, नवीन शासन निर्णय आलेला आहे. या शासन निर्णयाच्या माध्यमातून आपण सविस्तररित्या माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदा झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. राज्यात रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात जून 2025 या कालावधीत अतिवृष्टी, अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकाच्या नुकसानपोटी बाधितांना मदत देण्याबाबत आता महाराष्ट्र शासन महसूल व योजना विभागाअंतर्गत दुसरा GR 12 September 2025ला घेण्यात आलेला आहे. तर आता डायरेक्ट आपण शासन निर्णय पहा. जून 2025 या कालावधीत राज्यात कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिवृष्टी, पूर यामुळे शेतीपिकाच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाने निश्चित केलेल्या दरानुसार रुपये 37,40,000 फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात आलेली आहे. ही निधी लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.